नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. Many have sight, few have vision. नजर अनेकांना असते पण दृष्टी फार कमी जणांना असते आणि विकासात्मक दृष्टी तर अगदीच विरळा. आणि अशीच माणसं जेव्हा या दृष्टिकोनातून पाहतात तेव्हा त्या परिसराचा, त्या प्रभागाचा विकास घडत असतो. अशीच विकासात्मक दृष्टी असलेलं एक नाव या आकुर्डी निगडी प्राधिकरण प्रभागामध्ये आहे. अर्थातच नेहमीप्रमाणे संधी मिळते त्यावेळी संधीचं सोनं करणारे धनंजयराव काळभोर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर 2002मध्ये त्यांनी या ठिकाणी निवडून येत आपल्या वडिलांनी दिलेल्या राजकीय सामाजिक कार्याचा वारसा तर जपलाच, शिवाय भले ते आत्ता गेली 13-12 वर्ष जरी नगरसेवक म्हणून काम करत नसले तरी देखील समाजकार्य, शैक्षणिक कार्य आणि प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत. अशाच धनंजय रावांशी आज आपण संवाद साधणार आहोत. कार्यक्रमाचं नावच आहे तुम्हीच का हो पुन्हा पुन्हा. खरंच पुन्हा एकदा धनंजय राव या प्रभागाला जर नगरसेवक म्हणून प्राप्त झाले तर त्यांची विकासात्मक दृष्टी या प्रभागाला किती फायद्याची ठरू शकेल हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत. धनंजयजी, आपलं PCMC न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार
खरं म्हणजे मी अगदी सुरुवातीला वाक्य म्हटलं ते सत्य आहे, नजर असणं आणि दृष्टी असणं याच्यामध्ये फरक असतो. अर्थात ती विकासात्मक दृष्टी आत्ता या प्रभागाला असणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक 15. मग यामध्ये निगडी प्राधिकरण हे नाव म्हटलं तरी पहिल्यांदा आपण या प्रभागाकडे पाहतो. आकुर्डी गावठाण आहे, इथे बऱ्याचशा समस्या पण आहेत, नाही असं नाही, पण काही विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी प्राधिकरणाच्या माध्यमातून देखील प्रयत्न केले गेले, पण ते प्रयत्न आजही अपुरे आहेत, अशीच इथली शोकांतिका आहे. त्यामुळे आता या प्रभागामध्ये तुम्ही पुन्हा एकदा इच्छुक आहात महापालिका निवडणुकीसाठी, तुमचं विजन काय आहे, तुम्ही काय घेऊन आता जनतेसमोर जाणार आहात?
साहेब, हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 15, हा प्राधिकरण नवनगर विकास प्राधिकरण जे 1972 साली स्थापन झालं होतं आणि ही स्वायत्त संस्था होती जी पॅरलली महापालिकेच्या बरोबरीने काम करत होती. त्यांचे स्वतंत्र नियमावली होते, त्यांचे विकास डेव्हलपमेंट प्लॅन वेगळे होते आणि हे करत असताना एखाद्याला घर घ्यायचे प्राधिकरण म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये जागा घ्यायची, प्लॉट बंगला बांधायचा आहे, तर ह्याच्यासाठी ते संपूर्ण एरिया विकसित केलेलं होतं. म्हणजे प्लॉटिंग्स प्राधिकरणाने करून ते प्लॉट्स 99 वर्षाच्या लीजने अलॉट केलेले होते भाडेतत्वावरती आणि त्या लीजमध्ये तुम्ही स्वतःचा स्वतंत्र बंगला, पण ती वेल प्लॅन्ड डेव्हलपमेंट होते. महापालिकेच्या आणि ह्यांच्यामध्ये खूप व्हेरिएशन आहे, कारण तिथे प्लॉट वेगवेगळे डेव्हलप केले होते, त्यानंतर सेक्टर्स डेव्हलप केले. त्या सेक्टर्समध्ये सगळ्या गोष्टींची काळजी घेतली गेली की तिथे व्यापारी संकुल असावं, तिथं उद्यान असावं, तिथे स्वतंत्र पद्धतीने सर्व रेसिडेन्शियल एरिया डेव्हलप व्हावा, त्याला जे नेसेसिटी आहे, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ते सर्व तिथं राहणाऱ्या रहिवाशांना मिळाव्यात या दृष्टीने ते विकसित झालेला भाग होता. आणि तो 1972पासनं जवळपास आत्ता प्राधिकरण बरखास्त होईपर्यंत, PMRDA अस्तित्वात येईपर्यंत त्यांचे कायदे वेगळे स्वतंत्र कायद्याने काम करत होतं. त्यामुळे ही लीजचे प्लॉट असल्यामुळे गेले 99 वर्षाचे लीज होते, आता बऱ्याच जणांच्या 45-50 वर्षाचे लीज होत आलेले आहेत. तिथं आता अपेक्षित असं होतं सर्वप्रथम म्हणजे जेव्हा प्राधिकरणाचं अस्तित्व संपलं तर प्राधिकरणाचं अस्तित्व संपल्यानंतर जे जे कोणी प्लॉटधारक त्या ठिकाणी आहेत त्यांच्या नावे ते प्लॉट होणं अपेक्षित होतं की भलं त्याला त्यांनी ते नाममात्र ट्रान्सफर फी किंवा हे जे काय आहे फॉर्मॅलिटीज त्यांच्या पूर्ण करून जे काय दर असेल तो निश्चित करून त्यांनी त्याचं स्वतंत्र सातबारे प्रॉपर्टी कार्ड देणं अपेक्षित होतं. परंतु अद्यापर्यंत कुठलेही राजकीय दृष्टिकोन असा दिसला नाही की ह्या नागरिकांना जे आवश्यक आहे पुढे त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचे असेल, स्वतःची मालकी निर्माण करण्यासाठी ते करावं आणि ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. म्हणजे प्राधिकरणाचं स्वतंत्र पॉवर ऑफ म्हणजे प्रॉपर्टी कार्ड्स प्रत्येक मिळकतधारकाचे तयार व्हायला पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे
बरं, म्हणजे याचा अर्थ ते काय अजून काम झालेलं नाही.
झालेलं नाही
म्हणजे तुम्ही जर इथं आता नगरसेवक म्हणून पुन्हा एकदा निवडून आलात तर निश्चित प्रकारे ते पहिल्यांदा तुम्ही काम हाती घेणार असं.
नक्कीच. आणि त्याला चांगलं उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येकाकडनं मिळणार, कारण प्रत्येकाला वाटतं की मी इथं राहतोय, 30-40 वर्ष राहतोय, ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती व्हायला पाहिजे, मी अजून भाडेकरू म्हणूनच राहतोय या दृष्टीने पाहिलं जाते.
बरोबर बरोबर बरोबर
तो बदलायला, तो विक्रीला गेला की त्याला तेवढेच रेडी रेकनरच्या प्रमाणामध्ये त्याला डेव्हलपमेंट चार्जेस, त्याचे चेंज ट्रान्सफर फीज वगैरे चार्ज केले जातात.
बरोबर
पण आज तुमचं ती स्वतंत्र जी स्वायत्त संस्था जी होती तीच अस्तित्वात नाही आहे. मग PMRDAला आणि महापालिकेला हे अधिकार कक्षेमध्ये बसत नाही.
बरोबर
आणि हे जर करायचं असेल तर ह्याच्यासाठी कलकत्त्यामध्ये एक अशीच स्वतंत्र स्वायत्त संस्था होती जी बरखास्त झाली. बरखास्त झाल्यानंतर त्याच्यासाठी एक स्वतंत्र गॅजेट काढलं गेलं ज्याच्यामध्ये नाममात्र 10% रेडी रेकनरच्या पैसे भरून ती प्लॉटधारकांच्या नावाने करण्यात आली.
बरोबर.
म्हणजे पॅरल गोष्टी झालेल्या आहेत, असं काही नाही आहे की पहिलंच होते अशी केस नाही आहे. त्याला पॅरल गोष्टी झाल्या, मग इथं का होऊ शकत, तिथं होतं तर इथं का होत नाही?
राजकीय इच्छाशक्ती कमी पडते असं तुम्हाला म्हणायचं?
100% राजकीय इच्छाशक्ती कमी पडते.
बरं, एक या प्रभागाचा फार मोठा गवगवा केला गेला आणि 24 तास पाणी देणारा प्रभाग, एकमेव शहरातला हरित सेतू या नावाखाली या ठिकाणी बरंच काही काम सुरू आहे आणि आता छान शौकीन सगळं दिसेल वगैरे. पण आम्ही जेव्हा PCMC news चॅनलच्या माध्यमातून pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक असं 32 प्रभागांमध्ये फिरलो, एकमेव चॅनल ठरलं आपलं जे 32 प्रभागांमध्ये फिरलं, त्यावेळी आम्ही ह्या प्रभाग क्रमांक 15मध्ये आलो होतो. त्यावेळी लोकांनी अक्षरशः हरित सेतूला हैराण सेतू असं म्हटलं.
म्हणजे फुटपाथ मोठे आणि रस्ते छोटे अशी परिस्थिती निर्माण झाली. दुसरी गोष्ट, भटक्या कुत्र्यांचा उच्छाद या ठिकाणी आहे. अगदी शाळा महाविद्यालयांनी गजबजलेला हा प्रभाग, पण या ठिकाणी आता विद्यार्थिनींची छेडछाडदेखीचे प्रकार सुरू आहेत, वाहन तोडाफोडीचे प्रकार सुरू आहेत. शिवाय कमी दाबानं पाणी येतं सेक्टर क्रमांक 27 आणि 28मध्ये.
बरं,
गंगानगरची परिस्थिती तीच आहे. मग एवढं सगळं जे काही बाहेर दाखवलं जातं, प्रत्यक्षात या ठिकाणी जर म्हटलं तर बडा घर पोकळवासा. तर हे सगळं विस्कळीत झालेलं पुन्हा एकदा नव्यानं बसवायचं असेल तर त्यासाठी अर्थातच राजकीय इच्छाशक्ती लागेल. तर त्यासाठी आता नेमकं काय करावं लागेल, तुमचं विजन काय?
बरं.
जसं मी म्हटलं होतं की many have sight but few have vision, तुमचं विजन काय असेल?
मी तुम्हाला जसं सांगितलं जसं की प्राधिकरण हे जे विकसित त्यांचं जे डेव्हलपमेंट प्लॅन होता ह्याच्यामध्ये सर्व सुखसुविधा द्यायच्या हिशोबाने आरक्षण ठेवलेली आहेत.
बरोबर.
आता तुम्ही साधा भेळ चौकामध्ये गेला, आता किती वर्ष झालं नगरसेवक आहेत त्या प्रभागामध्ये, तुम्हाला गाडी पार्किंगचे वाहनतळ आहे तिथे, पण तुम्हाला मी मागच्या माझ्या मागील जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला होता की कुठं कुठं आरक्षण आहेत, किती आरक्षणं विकसित व्हायची राहिलेत. अनेक आरक्षणं अशी आहेत जी विकसितच झालेली नाही. महापौर ग्राउंड आहे तिथे, महापौर निवास तर कधी होणारच नाही आहे, पण त्याचा वापर काय होतो, निम्म्याच्यापेक्षा 365 दिवसापेक्षा मधले निम्म्यापेक्षा जास्त दिवस तर तिथं ते हँडलूमचे प्रदर्शनाला लागलेले असतात.
मग ती डेव्हलप का होत नाही आहेत?
अहो ही
डेव्हलप का होत नाही आहेत?
जागा उद्यानासाठी, मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगणं होऊ शकतात, ही काय विकसित होऊ शकत नाही. ठीक आहे, महापौर ग्राउंड नाही करायचं तुम्हाला, महापौर ग्राउंड नाव पडलं त्याला, कारण ते महापौर निवासासाठी हे झालं होतं, राखीव होतं. परंतु आता त्याचा वापर कोण करतंय? नाममात्र भाड्यासाठी महापालिकेचं काम आहे का? भाड्याच्या उत्पन्नावरती महापालिका चालवायची असते का? लोकांना सुखी सुविधा द्यायचं काम महापालिकेचं आहे, त्या सुविधा तुम्ही द्या ना. तुम्ही मिळकत कर घेताय मोठ्या प्रमाणामध्ये, सगळ्या सुविधा द्यायचं काम तुमचं आहे. आणि तुम्ही हरित सेतू हरित सेतू म्हणता, हरित सेतू काय आहे? एकदा प्री प्लॅन झालेल्या एरियावरती तुम्ही पुन्हा प्लॅनिंग तुमचं बसवायला जात आहे. तिथं ज्यावेळेस नियोजन प्राधिकरणाने केलं होतं, प्रत्येक सेक्टरचं नियोजन केलं होतं, त्यावेळेस तिथं किती कुटुंब राहायला येऊ शकतात, किती प्लॉट्स बसले तिथं, त्याच्या प्रमाणामध्ये त्यांना ओपन स्पेसेस, पार्किंग स्पेसेस हे सगळे अलॉट केलेलं आहे ना ऑलरेडी. दवाखान्यासाठी जागा आहे, कमर्शियल सेंटर्ससाठी जागा आहे, सगळे स्वतंत्रपणे विकसित केलेलं आहे तिथं. आणि मग त्या त्या प्रमाणामध्ये तिथं होणारी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये रस्ते रुंदी सोडलेली आहे, 24 मीटर आहेत, कुठे 18 मीटर आहे, कुठे 9 मीटर आहे. त्याच प्रमाणामध्ये तिथे फुटपाथ विकसित झालेले आहेत. सगळं हे सर्व झालेलं असताना हरित सेतूचा प्रकल्प पुन्हा त्याच्यावरती अजून सुपरइम्पोज करणं हे कितपत योग्य होतं की आज तुम्ही 6-6 मीटरचे फुटपाथ केले, तुम्ही 500 मीटरसुद्धा आत्ता 500 मीटर सोडा, तुम्ही 200 मीटरसुद्धा सलग चालू शकत नाही किंवा सलग सायकल ट्रॅक केला. कुठला सायकल ट्रॅक तुम्ही दाखवता का?
हो, पण असं म्हटलंय की बाबा हरित सेतू अंतर्गत आता पायी आणि सायकलनं बस थांब्यापर्यंत जाता येतं म्हणून.
अहो दिवसभरामध्ये 4 सायकल दिसेल. तुम्ही स्वतः स्वतः निरीक्षण करा त्या गोष्टीचं, त्यांनी सांगावं.
किती अडथळे आहेत. एखाद्या प्लॉटमधनं निघणारी गाडी मेन ट्रॅकमध्ये येते, गाडीच्या जे दोन लेन ठेवल्यात त्यांनी त्या मेन लेनमध्ये येते. म्हणजे प्रत्येक वेळेस एखाद्याने गाडी डायव्हर्ट टर्न करताना बाहेर काढताना सुद्धा अख्खी ट्रॅफिकचा फ्लो थांबायचा, तो स्मूथली कसा होईल याकडे लक्ष नको. ज्यावेळेस एखाद्या रस्त्याचं, एखाद्या 12 मीटरच्या रस्त्याचं, एखाद्या 24 मीटरच्या रस्त्याचं इंटरसेक्शन असतं, त्यावेळेस त्याच्या ज्या कर्वेचर असतात त्याचं एक स्पेसिफिक डिझाईन असतं, त्याची एक लेंथ असते. ते असं 90 डिग्रीला काटकोण्यामध्ये तुम्ही कधी गाड्या वळत नसतात तिथे, त्याला एक अँगल असतो की तुमची गाडी ह्या पद्धतीने वळते. त्याला कुठे दिसते का तुम्ही मला सांगा ना. तिथे सरळ सरळ आणून मिळवलं आहे त्याच्यामध्ये. साहजिक आहे, त्यामुळे येणाऱ्या गाडीला डायरेक्ट मेन लेनमध्येच यावं लागतं, त्याला साईड लेन पाहिजे. त्या साईड लेनमध्ये तो टर्न झाल्यानंतर आपण पाहतो साईड लेनमधनं आल्यानंतर मेन लेनमध्ये गाडी येते. त्यामुळं काय होतं, ॲक्सिडेंट व्हायचे प्रमाण कमी होतात, सगळ्या गोष्टी आहेत. आता पण काय आहे की ती गाडी डायरेक्टली टर्न करायला मेन लेन होती. जेव्हा ही स्वतंत्र गाडी चाललेली असते एका स्पीडला तर सगळे झालं ब्रेक बसतो आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळे उलटं झालं कार्यक्रम.
पण मग आता मला असं म्हणायचं आहे धनंजयराव की आता या म्हणजे हे जो काही हरित सेतू आहे, जो काही त्या माध्यमातून इथं जो सगळा घाट घातला गेला आहे, आता हे जर पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या सुधारवायचं असेल तर नेमकं काय करावं लागेल यासाठी?
ह्याच्यामध्ये बरेच बदल करावे लागतील मुळातच. म्हणजे पुन्हा त्याला विजन जर ठेवायचं असेल तर त्या भागाची गरज काय आहे पहिले पहिले लक्षात घ्या. ही खर नेसेसिटी काय, काय गरज आहे नक्की या भागाची.
नेसेसिटी.
आज ट्रॅव्हल कंपनीच्या बसेस आणि हे त्याच्यासाठी हे रस्ते नाहीच आहेत, हे डेव्हलपमेंट प्लॅन त्याच्या हिशोबाने नाही. हा अंतर्गत रस्ते आहेत एका टाउनशिपचे, टाउनशिपमध्ये आपण गेल्यानंतर अंतर्गत रस्ते आहेत, ते बसेससाठी हेवी ट्रॅफिकसाठी नसतंच ते.
बरोबर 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 नाही आहे. हां,
प्राधिकरणाच्या एरियामध्ये हे गोष्टी बंदच केल्या पाहिजेत. ट्रॅव्हल कंपनीच्या बसेस कशाला पाहिजे? तुम्ही ट्रॅव्हलसाठी तुम्ही वेगळ्या स्टेशन केलेले आहे, तुम्ही तिथे करा. तुम्ही आकुर्डी रेल्वे स्टेशनला एवढ्या वर्षापासून सगळं प्राधिकरणाचं नागरिक तिथे जातात, त्याच्यामध्ये की त्यांना कुठेतरी व्यवसायानिमित्ताने, उद्योग निमित्ताने कुठं पुण्याला जायचं असतं, कोणाला मुंबईला जायचं असतं. वाहनतळाची व्यवस्था पाहिली तुम्ही, अतिशय बिकट वाहनतळाची व्यवस्था. जे वाहनतळं तिथे टू व्हीलर फोर व्हीलरचे पार्किंग आहे ते कोणाला तरी भाड्याने दिलेले आहेत, कोणाला तरी त्याच्यामध्ये वेगळंच काहीतरी त्याच्यामध्ये इंटेन्शन चालू आहे. कोण बस लावते ट्रॅव्हलचे, कोणी तिथं फूड कोर्ट लावले त्याचे भाडे घेत आहेत. ज्यांच्याकडे हे वाहनतळ होतं, हे सुरुवात ज्यांनी केली, ज्यांच्याकडे हे वाहनतळ होतं ते नगरसेवक म्हणून आज फिरत आहेत. आज गेल्या 18 वर्ष नगरसेवक आहेत ते, त्यांना एक वाहनतळ विकसित नाही करता आलं तिथे.
नक्कीच. धनंजयजी, आता विषय निघालाच, मग आता आपण थोडंसं आता राजकारणावर पण बोलूयात. मुळात एक तर परिस्थिती आत्ता अशी आहे की म्हणजे ज्या प्रभागामध्ये भाजपच्या 2 नगरसेविका, एक राष्ट्रवादीकडून आणि एक शिवसेनेकडून, असे चौघे जण 2017ला निवडून आले. आत्ता परिस्थिती काय आहे तर आता त्यातले दोघे जण हे आता भाजपच्या तंबूमध्ये गेलेले आहेत, मग ते शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे.
आता प्रश्न असा उरतो की जर या सगळ्या इच्छुकांच्या मांदियाळीमध्ये ही जी काही फोडाफोडीचं सत्र सुरू आहे आणि अशावेळी व्हिजन देणारा माणूस या प्रभागाला लाभायला हवा, तर मग नेमकं मतदारांपुढे जो संभ्रम निर्माण होतो त्याचं काय? आणि 47,898 मतदार आहेत या प्रभागामध्ये, तरी आता ही चॉईस करणं जी जे काही मतदारांसमोर आहे, यामध्ये नेमकं करायचं काय? खरं म्हणजे गोची कुणाची होती, कोंडी कुणाची होते, तर ती मतदारांची होते, कारण की त्याला विकास हवा असतो. नगरसेवक कोण निवडून येतो, कुठल्या पक्षाचा, हे त्याच्याशी घेणं देणं नाही. त्याला गरज असते की आत्ता आमच्या इथल्या ज्या समस्या आहेत त्या मिटवणं. तर या समस्या मिटवण्यासाठी नेमकं काय करायला हवं? आत्ता जर परिस्थिती पाहिली तर 2017 नंतर 9 वर्षांनी निवडणूक होती आहे, त्यामुळं आता तुम्ही नेमकं या सगळ्या बदलाकडे कसं पाहता, या राजकीय बदलाकडे कसं पाहता?
मुळातच मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर ह्या नगरसेवकांनी जर विकास केला असता, आता मी 17ची निवडणूक लढलो, 17च्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण प्रयत्न आम्ही सर्तीने लोकांपर्यंत गेलो. त्याच्यामध्ये अवघ्या 670 मताचा फरक त्यामध्ये निर्माण झाला.
हो
ॲक्च्युली ती निवडणूक जवळजवळ आम्ही जिंकलीच होती, तुम्हाला सांगतो.
हो, 9,361 आणि त्यांना 10,031 होते.
हो, 670 मताचा फरक होता, अवघ्या 670 मताचा फरक होता. ती जवळपास आम्ही निवडणूक जिंकलीच होती त्याच्यामध्ये. परंतु ती म्हणजे जे एक नगर म्हणजे उमेदवार तिथं होते, ते माझ्यासमोर जे होते, त्यांनी अशी वल्गना केली होती की हा संपूर्ण पॅनल आम्ही निवडून आणू. माझा दादा तुम्ही मी सांगेल ती तिकीटं द्या, मी तुम्हाला अख्खा पॅनल निवडून आणतो. आम्ही त्यांचीच दुर्दशा करून ठेवली. त्यांना 670 मतावाल्या लोकांनी नाकारलं, त्यांना सपशेल नाकारलेलं आहे. त्यावेळेस रिझल्ट वेगळा लागला, पण त्याला नाकारलेलं आहे. 670 मतावरती येऊन थांबलेले. आता लोकांच्या लक्षात आलं आहे की 670 मतांवरती एक इम्प्रेशन होतं की हे पडू शकत नाही, यांच्यासमोर कोणी टिकू शकत नाही. आज 670 मतांवरती आले, लोकांच्या एक लक्षात आले मतदारांच्या की हे पडू शकतात, एक लक्षात हे पडू शकतात, यांनी काम नाही केलं तर पडू शकतात. दाखवा तुम्ही 8-9 वर्षात काय काम केलं महापालिकेत.
बरं धनंजयजी, मुळात तुम्हाला म्हणजे तुमच्या घराण्याला राजकीय वारसा आहेच, अर्थात शैक्षणिक कार्याचा देखील वारसा आहे. आपले वडील विठ्ठलराव आणि खरं म्हणजे तुमच्या आजीबाई पण ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. वडिलांनी नगरपालिकेमध्ये 78ला ते नगरसेवक राहिले होते. तर मला असं म्हणायचं आहे की वडिलांकडून आलेला राजकीय जो काही वारसा आहे आणि त्याच्या जोडीला pimpri चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट नावाची शैक्षणिक संस्था आणि बाकीची सगळी समाजकार्य, हे सगळं सांभाळता सांभाळता तुम्हाला असं काय वाटतं की इथे शाळा महाविद्यालय आहेत, चांगला स्तर आहे, भरपूर विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतायत, पण तरी देखील अजून आपण त्या स्तरापर्यंत पोहोचलो नाही जे डेव्हलपमेंट जी इथं दिसायला पाहिजे ती दिसत नाहीये, तर काय करता येईल यासाठी आपल्याला?
मुळातच प्राधिकरणामध्ये म्हणजे वडीलही माझे प्राधिकरणावरती 2 टर्म सदस्य होते, 92ला होते, 97ला होते. प्राधिकरणावरती त्यांनी 2 टर्म काम केलेलं आहे. त्यांच्या त्या काळामध्ये म्हाळसाकांत विद्यालय असेल, pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या संस्था असतील, अनेक महाविद्यालये प्राधिकरणामध्ये सुरू झाली. त्यांनी स्वतंत्र आमच्या कुटुंबाचं योगदान असं आहे की त्यांनी स्वतःसुद्धा pimpri चिंचवड एज्युकेशन ट्रस्टची स्थापना करून ती संस्था सेक्टर नंबर 26मध्ये आम्ही सुरू केली आणि 88 साली सुरू केली त्यांनी. आणि त्यांची दृष्टिकोन खूप म्हणजे लांबची दृष्टी होती. pimpri चिंचवडमध्ये एकही पॉलिटेक्निक नव्हतं pimpri चिंचवड शहरामध्ये, आणि ते इथं आणायचं हे त्यांचा उद्देश होता.
बरोबर.
म्हणून उमरग्यावरनं त्यांनी ते त्यावेळेस खासदार शंकरराव बाजीराव पाटील यांच्याशी चर्चा करून ते इथं स्वतंत्र पॉलिटेक्निक पहिल्यांदा आम्ही त्यांनी इथं आणलं.
बरोबर.
आणि त्याच्यावरती मग लांडगे साहेब असतील, गराडे साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्यांनी आज अनेक मंडळी आहेत जे त्याला ह्या उभारणीमध्ये आहे.
अच्छा,
या संस्थेत
म्हणजे तंत्रशिक्षणाच्या संदर्भात इथं काही नव्हतंच pimpri चिंचवडमध्ये त्यावेळी.
एकही पॉलिटेक्निक नव्हतं त्यावेळेस जेव्हा हे आणलं गेलं.
अच्छा,
पण तो त्यांची विजनरी होती की इथं आलं पाहिजे इंजिनिअरिंग. ते स्वतः त्यावेळेस 78चे म्हणजे 70मधले आमचे पहिले या शहरातले डिप्लोमा होल्डर आहेत सिव्हिल.
बर,
त्यानंतर अनेक मग आपले भागामध्ये जे आहेत ते शेतकरी वर्ग जास्त होता, म्हणजे 78 त्यांना ते स्वतःच एका शेतकऱ्या कुटुंबात नाही, शेतकरी वर्ग खूप आहे, त्यांनी शिक्षण घेतलं इंजिनिअरिंग, त्यांच्या लक्षात आलं की आता एवढा मोठा परिसर आहे आणि इथं व्यवसाय करायला आपले लोक काय करणार, ते दुसऱ्यांना डेव्हलपमेंटला जागा देणार. मग आपणच लोक जर आपल्याच कुटुंबातली मुलं जर डिप्लोमा झाली, सिव्हिल इंजिनियर झाली, कोण मेकॅनिकल झालं, तर त्या जागेचा वापर चांगला विकसितसाठी होऊ शकते, स्वतःच्यासाठी विकसित करू शकतात ह्याला त्याला देण्यापेक्षा.
बरोबर बरोबर बरोबर
हा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि तुम्ही आता पाहाल की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये pimpri चिंचवड एज्युकेशन ट्रस्टमधनं शिकून बाहेर पडलेले मुलं जी आहेत मोठे मोठे उद्योगपती झालेले आहेत.
बरोबर.
ही विजनरी असते, हे पेरायचं असतं आणि ते कुठेतरी उगवतं, नंतर दिसतंय, लगेच परिणाम दिसत नसते, वेळ जावा लागतो.
म्हणजे म्हणून ते तुमचं म्हणजे टॅगलाईन पण तुमची तशीच आहे, many have sight few have vision.
हां.
म्हणजे अर्थात ते वडिलांचंच ते विजन होतं आणि मग ते विजन तुमच्याकडे पण आता या ठिकाणी पाहायला मिळालं. 2002मध्ये पण आपण ते चांगल्या पद्धतीनं राबवलं. आता तेच विजन जर मेगा विजन करायचं असेल या प्रभागासाठी, कारण की आता प्रभाग क्रमांक 15मध्ये म्हणजे केवळ प्राधिकरण नाही, बाकीचाही बराचसा भाग आहे, तो त्या भागासाठी पण आपल्याला काम करावं लागेल. अगदी LIC आहे, एक्साईज आहे, परमार पार्क आहे, गंगानगर आहे, वाहतूक नगरी आहे, तर या सगळ्यासाठी. आणि आत्ता त्यात तर म्हणजे अस्वच्छता तर आता म्हणजे आम्ही ज्यावेळी आलो होतो त्यावेळी पण खरं म्हणजे काही इच्छुक महिला उमेदवारांनी स्पष्टपणे म्हटलं होतं कमी दाबानं पाणी सेक्टर नंबर 26, 27मध्ये तर येतच, शिवाय जो काही सेक्टर नंबर 24, 25, 26, 27 अ, 27 ड आणि काही 28 मधला भाग आहे. पण मग पाणी, हां हां हां, मग त्यामध्ये काय,
एक मिनिट, तुम्ही याच्यामध्ये गंगानगर विसरले, आकुर्डी गावठाण विसरले. हे तुम्ही बोलताना सुद्धा तुम्ही विसरताय, परंतु ते नागरिक त्या भागातले जे आहेत ह्या समस्यांना गेले 9 वर्ष 10 वर्ष झाले तोंड देत आहेत.
हां हां
तिकडे कुणी नगरसेवक फिरकलेच नाही. हे जर तुम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना विचारा ते नगरसेवक कोण आहेत का या भागाला त्या याच्यामध्ये,
मग का तसं?
हे 9 वर्षामध्ये या दोन्ही नगरसेवकांपैकी म्हणजे आमचे भाजपचे तरी नगरसेवक त्यावेळेसचे तिथे जाऊन काम करत होते, महिला असून त्या काम करत होते त्या ग्राउंडला.
बर,
ह्या तिथे त्या हे बाकीचे कोणीही त्या ठिकाणी फिरकलेच नाही. ते तुम्हाला मी नाही सांगणार, तुम्ही नागरिकांना जाऊन विचारा तिथे कोण आलं होतं, कोण नगरसेवक ते शिव्या घालतील तुम्हाला तिथे.
मग आता तुम्ही आल्यानंतर त्या भागाकडे लक्ष देणार आहात ना, गंगानगर, वाहतूक नगर, की ते आता फार गरजेचं आहे
प्रश्न नाही माझ्या जीवा, अहो माझी सुरुवातच तिकडनं आहे. मी गंगानगरमध्ये 2007ला निवडणूक लढलो आहे, ती लोकांनी मला साथ दिलेली. गावठाणमध्ये 2017ची निवडणूक लढले आणि प्रचंड प्रतिसाद मला दिलेला आहे त्या लोकांनी. त्यांच्यासाठी काहीतरी करायचंच आहे मला. ह्यांनी लक्ष नाही दिलं तर मला लक्ष देणं भागच आहे ना तिथे.
म्हणजे. बरोबर. मग आता मला अगदी मी आता शेवटाकडे येतो. या सगळ्या भागामध्ये खरं म्हणजे आता काय नेमकं अपेक्षित आहे जे आत्ता पुढे घडणं जे गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला कसोशीनं प्रयत्न करावे लागतील?
राजकीय बदल तर 100% व्हायलाच पाहिजे, पहिली गोष्ट. पुन्हा रिपीट करणं म्हणजे पुन्हा मागचे दिवस पुढं आणायचा कार्यक्रम आहे. आज दोनदा तीनदा संधी दिल्यानंतर सुद्धा जर विकास होत नसेल तर तुम्ही त्याला काय करणार? टोटल निष्क्रियता आहे, निष्क्रिय कारकीर्द झाली. ती कारकीर्द तुम्ही पुन्हा रंगवण्यासाठी आज मी लोकांकडे तुमच्याकडे न्यायलाच काही नाही, लोकांच्या समोर विजनच नाही आहे तुमच्याकडे काय. तुम्ही जे प्रलोभनं दाखवता, दहीहंडी कर, दिवाळीची पहाट कर, दीपोत्सव कर, लोकांना हे नको आहे हो. लोकांना काय पाहिजे? आपला परिसर चांगला राहिला पाहिजे, आपला परिसर चांगला विकसित झाला पाहिजे, राहण्यायोग्य राहिला पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल, प्राधिकरण हा भाग असा होता की आपल्याकडे इंडस्ट्री आहे, मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट लोक ह्या शहरातली जी होती ना ती प्राधिकरणामध्ये राहायची, म्हणजे एक स्टँडर्ड होतं त्या प्राधिकरणाचं. आज त्याची दुर्दशा झाली, ती लोकं प्राधिकरण सोडून चाललीत बाहेर लिटरली. आज त्याच्यामध्ये PMRDA आल्यानंतर युनिफाईड लागू झाले. युनिफाईडमध्ये काय झालं की 5 गुंठ्याचे 4.5 गुंठ्याचे प्लॉट आहे, 4.5 गुंठ्याचे प्लॉट एक 5 लोकांचं कुटुंब सर्वसाधारण हिशोब धरून त्यांनी केलेले विकसित. आज तिथं 20-20 फ्लॅट झालेत, 7-7 मजली इमारती झाल्यात. जिथं 5 लोकं राहायला पाहिजे तिथं 50 लोकं आलीत, जिथं 2 गाड्या पार्क व्हायला पाहिजे तिथं 20 गाड्या पार्क व्हायला लागल्यात. आणि अशा ह्याच्यामध्ये तो ताण जो येतो अल्टिमेटली कशावर येतो? तो इन्फ्रास्ट्रक्चरवर येतो त्या भागातल्या.
बरोबर.
मग तुम्ही पहिले इन्फ्रास्ट्रक्चर का नाही डेव्हलप केलं जर हे तुम्हाला युनिफाईड लागू करायचं होतं तर? त्या प्राधिकरणाची ग्रेस घालवली यांनी कम्प्लिटली. फक्त उत्पन्नाची साधनं म्हणून पाहणं योग्य नाही ना तिथं तुम्ही.
नक्कीच. मग आता ह्या पायाभूत सुविधा आणि या प्राधिकरणाला पुन्हा एकदा सुखीचे दिवस आणण्यासाठी धनंजयजी तुमच्याकडनं प्रयत्न होत अशीच इथल्या नागरिकांची इच्छा आहे आणि यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. विशेष म्हणजे मुलाचं लग्न असून देखील तुम्ही यासाठी वेळ काढलात आणि अर्थात कसं झालं आता दोन्हीही लग्न एकाच वेळी आल्यानं आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशी म्हणायची तुमच्या वेळ आली, तरी देखील तुम्ही दोन्ही ठिकाणी लढताय, प्रयत्न करताय. निश्चितपणे 2002 मध्ये जो तुम्ही विजय मिळवला होता, अगदी आता 17 थोड्या थोडक्या मतांनी तो निसटला होता, पण यावेळी जनतेचा विजय व्हायला पाहिजे आणि तो विकासाच्या दृष्टिकोनातून होतो. ती दृष्टी तुमच्याकडं आहे, ती आता फक्त लोकांपर्यंत पोहोचवणं आणि ती प्रत्यक्षात प्रत्यक्ष उतरणं एवढंच काम राहिलं आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि या प्राधिकरणाच्या ज्या काही याच्या आधीच्या नगरसेवकांनी आपण ज्याला आत्ताच तुम्ही म्हणालात की नुसताच योजना आणि याचा बडीजाव झाला, प्रत्यक्षात त्या योजना उतरल्या पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा बाळगतो.
नक्कीच मतदार यावेळेस मला संधी देतील अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद धनंजयजी.
धन्यवाद.
खरं म्हणजे तुम्हीच का हो पुन्हा पुन्हा या कार्यक्रमात जे आम्हाला उत्तर दिलीत, अगदी रोखठोक दिलीत आणि त्यात तुम्ही हे क्लिअर केलं की हो मीच का आता पुन्हा या प्रभागाला असायला हवा. त्याचं कारण जे जनतेला अपेक्षित आहे ते जर घडत नसेल तर जनताच पुन्हा एकदा अशाच व्यक्तीला आणू शकते ज्याच्याकडून विकास घडू शकतो. पाहत रहा PCMC news channel, Pimpri चिंचवडकरांचं.